नमस्कार. दीप प्रज्वलन याविषयी सौ माधवी नाटेकर यांनी लिहिलेली माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे आणि ही माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. दीप प्रज्वलन. दिवाळी आली की प्रत्येक घरामध्ये लगबग सुरू होते. ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे आणि मर्जीप्रमाणे दिवाळी कशीही साजरी केली तरी प्रत्येकाच्या दारामध्ये दिवा हा लागतोच. दिवाळीसाठी लेखिका पण एक पणती पेटवणार आहे आणि त्या पेटवलेल्या पणतीच्या ज्योतीवरती श्रोत्यांनी विचारांच्या असंख्य पणत्या पेटवाव्यात हा विचार त्यामध्ये आहे. हा अगदी वेगळा विचार आहे. आता बालपण, तरुणपण, म्हातारपण या जीवनाच्या तीनही टप्प्यामध्ये माणसाची विचारशक्ती कायम राहावी, त्याची तीव्रता शाबूत राहावी, ह्या ह्यासाठी बाळाच्या संस्कारामध्ये जन्मापासून करायचे प्रयत्न आपल्या सोळा संस्कारामध्ये सांगितलेले आहेत. जन्मता पित्यानं बाळाला मधामध्ये सोनं उगाळून चाटवणं, पुढं गुटी, सकस आहार, शरीराला आवश्यक पोषक औषधी थेंब इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. त्याचबरोबर शुद्ध उच्चारांसह बुद्धिवर्धनासाठी पाढे, श्लोक, आरत्या, रामरक्षा यांचं पाठांतर बालपणापासूनच करून घेताना बुद्धीचा हा व्यायाम होत होता. वयाची ऐंशी ओलांडलेल्या लेखिकेच्या रिकामपणामध्ये, एकटेपणामध्ये किंवा मध्यरात्री पळून गेलेल्या झोपेच्या वेळामध्ये लेखिका स्वतःशीच एक खेळ खेळते. तो कोणता खेळ खेळते बरं? एक अक्षर मनामध्ये ठरवते आणि त्यापासून सुरू होणारी मुला मुलींची नावं आठवते कंटाळा येईपर्यंत. मनातल्या मनात ही शब्द साखळी सुरू ठेवायची आणि बुद्धीला चालना द्यायची. असाच बुद्धीला चालना देणारा एक खेळ तुमच्या परिचयाचा मी आज करून देणार आहे. आज जो विषय आणलेला आहे तो फार वेगळा विषय आहे. हा विषय दीपप्रज्वलन आहे. पण ही पेटवलेली विचारांची पणती तेलवातीची नसून विचारांची आहे. आपण आपला विचार शब्दातून मांडतो. जो शब्द सुचला त्याच्या पाठोपाठ मनात अनेक विचारांची गर्दी झाली. तुम्ही पण हे माझे शब्द ऐका आणि त्याचबरोबर तुमच्या मनात आलेले विचार ऐका आणि तुमच्या मनात त्या शब्दांसह ज्या आठवणी येतील त्या तुमच्या आठवणीपासून विचारांच्या शब्दांच्या पणत्या पेटवा. शब्द, अर्थ, संदर्भ, वेगवेगळे विचार, ज्याच्याशी असणारं आपलं नातं आणि ह्या सर्वांशी जोडल्या गेलेल्या पूर्वी घडून गेलेल्या कथा, काही गोष्टी आज आपण आठवणार आहे. हे ऐकणाऱ्यांच्या मनात एका शब्दापासून अनेक विचार सुरू व्हावेत, तसंच एका विचारातून दुसरा विचार सुचत जावा, अशी ही विचार साखळी वाढत जावी अशी यामागची कल्पना आहे.
हे विचारांचे दीप लावत दीप प्रज्वलन करून येणारी दिवाळी आपण साजरी करूया. चला तर पहिला शब्द घेऊया दीप. दीप म्हणजे दिवा. दिवा हा शब्द ऐकताच आपल्याला विद्युत दिव्यांची आठवण येते. हा दिवा घरातला, रंगीबेरंगी सजावटीतला, रोजचा घरातला, रस्त्यावरचा, जाणाऱ्या वाटसरूला मार्ग दाखवणारा असू शकतो. दीपस्तंभाचा, सर्कशीतल्या सर्च लाईटचा म्हणजेच बोट, विमान, जमिनीवरची वाहनं याच्याशी संबंधित म्हणजेच आकाश, पाणी, पृथ्वी यावर प्रकाश पाडणारा दिवाही असू शकतो. आता दुसरा दिवा, हा दिवा देवापुढचा, पतीला, मुलांना, भावाला, देवाला ओवाळणारा, युद्धावर जाणाऱ्या किंवा जिंकून परतणाऱ्या व्यक्तीला ओवाळायचा दिवा. विचार वेगळे सुरू झाल्यानंतर बघा, डोळ्यासमोर दिव्यांचे वेगवेगळे आकार आणि प्रकार दिसायला लागले. वेगवेगळ्या आकार प्रकाराचे साचे आणि पद्धती आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. सोने, चांदी, पितळ, पंचधातू, माती, कागद, बांबू अशा अनेक गोष्टींपासून बनणारे दिवे आठवताना हे दिवे पेटवण्यासाठी लागणारी साधन सामग्री सुद्धा आठवेल. आता बघूया दिवे पेटवण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी कोणकोणत्या आहेत. त्यासाठी लागतो गॅस, तेल, तूप, रॉकेल, मेण आणि अनेक द्रव पदार्थ. त्यात लागणाऱ्या वाती, कापूस, दोरा, नाडी, जाळी, विणलेली कापडी वात अशा गोष्टी दिवा पेटवण्याची साधनं आहेत. त्यावरूनच दिव्याचे आकार, प्रकार, पद्धत, जागा याप्रमाणे हा दिवा कोणता ते ठरतं. आता दुसरा शब्द यावरून आठवला तो म्हणजे प्रकाश. दिवा पेटला की प्रकाश पडतो. हा प्रकाश तीव्र, सौम्य, मार्गदर्शक आणि अंधार मिटवणारा आणि जीवन उजळवणारा असतो. तो बुद्धिवर्धक, कीटकनाशक, अमंगळ घालवणारा आहे. पूर्वी देवघरात निरंतर समई पेटत होती. आवाढव्य पसरलेल्या घरातली आतल्या भागातली मौल्यवान ऐवज सुरक्षित ठेवण्याची ही खोली म्हणजे दैवघर होतं. तेव्हा तीव्र प्रकाश देणारे विजेचे दिवे नव्हते. या खोलीत मोठा देव्हारा, त्यात अनेक देव, देवांचे अलंकार, पूजेची उपकरणं आणि चांदीची भांडी असणारी ही अंधारी, शांत, ठराविक लोकांचा वावर असणारी खोली असायची. खोट्या झगमगणाऱ्या दिव्यांच्या दिवसामध्ये जगणारी पिढी ती नव्हती. घराला उंबरठा होता आणि उंबरठा असणंही आवश्यक बाब होती. गृहप्रवेश एक शुभ संस्कार, लक्ष्मी प्रवेश, सरपटणारे प्राणी, विधवांना प्रवेशबंदी असे खूप अर्थ या उंबरठा शब्दासह येतात. या अंधाऱ्या पवित्र खोलीत फक्त वहिवाटीची पावलं काम करू शकत होती. सणासुदीची चांदीची भांडी, तिजोरीतून काढलेले दागिने देवघरातल्या समईच्या मंद आणि शांत प्रकाशात सुरक्षित राहत होते.
स्वयंपाकघरामध्ये कामात मग्न असणाऱ्या स्त्रियांना चार खोल्यांपलीकडच्या या देवघरातल्या परक्या व्यक्तीचा प्रवेश त्याच्या चाहुलीनं किंवा सावलीनं देखील कळायचा. पूर्वी घराभोवती खूप मोठा आवार असायचं. रात्री चंद्र किंवा चांदण्यांचा प्रकाश त्यावर पडायचा. मग रस्ते आले, बंदिस्त आवार झालं. रस्त्यांवर विजेचे दिवे लखलखले, चमचमणारं आकाश लुप्त झालं. उजेडात न्हालेली घरं या बदललेल्या राहणीमानात नवरात्रीच्या अखंड ज्योतीची आता देवानं गरज नाही. तिथं बल्ब उजेड पाडतो. ते समईतले नऊ दिवस जळणारं तेल गरजू व्यक्तीला देण्याची प्रथा पाडण्याचा आता अवश्य विचार व्हावा असा माझा आग्रह आहे. आता प्रकाश, आकाशात लखलखणाऱ्या विजेचा प्रकाश आणि त्याच्या मागोमाग पाऊस येतो. ही प्रकाश देणारी वीज घरं कोसळवते, झाडं प्राणी उद्ध्वस्त करते, जाळून टाकते. अचानक आकाशात चमकून पावसात अंधाऱ्या रात्री अडकलेल्या वाटसरूला वाट सुद्धा दाखवते. आता याच्या बरोबरीनं शब्द आला तो म्हणजे सण. प्रकाशाचा, पणती तेलवाती पेटवण्याचा, दिवे लावण्याचा, दिव्याच्या अमावस्येला वेगवेगळे दीप समया स्वच्छ धुवून पेटवण्याचा, आसमंत उजळून टाकणारा दिवाळी व्यतिरिक्त आणखीन एक सण आहे, तो म्हणजे त्रिपुरी पौर्णिमेचा. हा सण त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला त्याचा आनंद व्यक्त करणार आहे. आपण सण साजरा करतो म्हणजे तो सजवतो. आनंद व्यक्त करण्यासाठी स्वागत कमानी उभ्या करायच्या, रांगोळ्या काढून पानाफुलांची तोरणं बांधून आनंदी वातावरण बनवायचं. गुढी उभारणं, फटाके वाजवणं, वाद्यांचा गजर करणं या पण सण साजरा करण्याच्या पद्धती आहेत. हादगा, मंगळागौर, गणेशोत्सव, शारदोत्सव यासारख्या सणांमध्ये गीतगायन, नृत्य, खेळ, स्पर्धा यांचं पण नाविन्य असतं. देवळातली दीपमाळ दिव्यांनी सजवतात. त्यामागची वेगवेगळी कारणं आहेत. त्यापैकी त्रिपुरी पौर्णिमा हे पण एक कारण आहे. त्या दिवशी नद्यांवर बांधलेल्या घाटांच्या पायऱ्यावर पेटते दिवे मांडतात. दिव्यांच्या आकृतीमध्ये आरास करतात. नदीची पूजा करून नदीत तरंगते दिवे सोडतात. त्यासाठी बांबूचे छोटे तराफे, द्रोण याचा वापर केला जातो. यामागं शास्त्रीय कारण पण आहे बरं का. तेलाचा धूर, वातीचा वास, दिव्यांचा प्रकाश यामुळं ठराविक जंतूंचा नाश होतो. पूर्वी माणसाचं आयुष्य नदीवर अवलंबून होतं. वाहती शुद्ध खळाळती पाण्याची नदी माता म्हणून पूजनीय होती. ती जीवनदायिनी होती. नवजीवनातल्या प्रदूषणापासून ही मुक्त होती. अनेक वेळा अनेक कारणांसाठी नदीपूजन करतात. नदीचा पूर शांत होण्यासाठी खण नारळांनी ओटी भरतात.
आपल्या सांगलीमध्ये बाळंतीण कृष्णामाईच्या मंदिरात नदीकाठी पूजा करून नदीत पाय धुवून घराबाहेरचा वावर सुरू करायची. दीप, दिवा, दिव्यांचा प्रकाश, प्रकाशाची विविध रूपं आणि त्या प्रकाशाचं केलेलं पूजन, प्रकाशाचे सण, अशा माहितीनंतर आज इथंच थांबूया. क्षणभर विश्रांती घेऊया आणि माहितीच्या पुढच्या प्रवासाला प्रारंभ करूया. तोपर्यंत ओम शांती.